नाव सांगा.
देवाची धनगर वस्ती.
धनगर वस्तीत देवाची उरुळी पुणे.
देवाची उरुळी.
हा पॉईंट काढला आहे, हा पॉईंट काढला आहे. तीन लाईनचा पॉईंट आहे, एक, दोन आणि तीन. तर हा तीन लाईनचा पॉईंट, तिन्ही अर्धा अर्धा इंच. तर शेवटी ह्या बारीक लाईन आहेत, लाईन तुटण्यावर पाणी दिसणार आहे. दोन जरी तुटल्या तर माझ्या मते बऱ्यापैकी चिखल किंवा वाहताना पाणी इथं दिसायला पाहिजे. टोटल पाणी आपण सेंटरला एक इंचाच्या वर, तसं तर दीड इंचाच्या वर जाते, पण एक इंचच धरूयात. एक इंच पाणी इथं मिळायला काही हरकत नाही. हा point C P V C technique, नारळ, दोन वेगवेगळ्या धातूचे रॉड, ह्या सगळ्या टेक्निकनं काढलेलं आहे. फक्त ह्या एरियामध्ये पाण्याची धारा बारीक असतात, अर्धा अर्धा इंचाच्या, त्यामुळं पाणी सहजासहजी वर दिसत नाही. जसं मी नेहमीच म्हणतो, भुजलधारावर माझं नेहमीच म्हणणं असते की आमचा एरियाच असा आहे की इथं दहामध्ये पाच बोरला लवकर पाणी दिसत नाही किंवा वाहताना सहजासहजी दिसत नाही. तर बोर कधी उद्या कन्फर्म
सकाळी नऊ वाजता गाडी येते.
बिंदास्त, आज लावले तरी काय प्रॉब्लेम नाही. तर असा हा सराउंडिंग आहे. पाहूयात आता उद्या चारशे फुटाचा अंदाज दिला आहे मी, एक सत्तर, दोनशे साठ आणि तीनशे पन्नासच्या आसपास. तर लाईनी तुटण्यावर इथलं पाणी वाहतंय का नाही हे बऱ्यापैकी डिपेंड आहे. धन्यवाद.